नमस्कार, मी अश्विनी, आशू रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अगदी झटपट होणार अशी टॅमॅटोची मिरची किंवा टॅमॅटोची चटणी, म्हणजेच डब्यावर पटकन होते recipe. चला तर मग टॅमॅटोची चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. तर इथे घेतलेले आहे मोठ्या साईजचे दोन कांदे मी कट करून घेतलेले आहे, दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, चार ते पाच लसूण पाकळ्या टेचून घेतलेले आहे आणि आठ ते दहा कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहे. इथे आपण पॅन ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यात तेलही घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं का घालणार आहोत मोहरी. मोहरी छान तडतडली की घालणार आहोत जिरं. जिरं घालून घेते. जिरं छान फुललं की घालणार आहोत लसूण, मिरची, कढीपत्ता आणि लगेचच घालणार आहोत कांदा. आपल्याला कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे मस्त. कांदा परतत आहे तोपर्यंत आपण टोमॅटोही कट करून घेणार आहोत. पाच ते सहा टोमॅटो घेतलेले आहे आपण. कांद्याबरोबरच मी घालून घेणार आहे मीठ, म्हणजे पटकन आपला कांदा मऊ होतो किंवा परतायला मदत होते मिठाने. मीठ घालून घेते. छान असा आपण मऊ होईपर्यंत परतून घेऊया कांदा. कांदा परतत आहे आपण तोपर्यंत टोमॅटो कट करून घेणार, स्वच्छ धुवून नंतर आपण कट करणार आहोत. कट केल्याच्या नंतर आपल्याला धुवायचे नाही टोमॅटो, प्रथम धुवून घ्यायचे आहे. सर्व टोमॅटो आपण कट करून घेतलेले आहे आणि आपला कांदाही छान परतलेला आहे. आपला कांदा छान गुलाबी रंगावर परतलेला आहे. आता त्यात आपण घालून घेणार आहोत थोडीशी हळद, म्हणजे छोटा अर्धा चमचा हळद घालून घेते. एक चमचा लाल तिखट घालून घेते, अगदी थोडीशी, जास्त नाही. छान मिक्स करून घेऊया आणि लगेचच आपण घालणार आहोत टोमॅटो कट करून घेतलेले. सर्व टोमॅटो आपण घालून घेणार आहोत आणि मस्त परतून घेऊया. एक तीन ते चार मिनिटाकरता आपण झाकण ठेवून घेऊया आणि छान वाफेवर शिजवून घेऊया टोमॅटोची आपली चटणी. तीन चार मिनिटानंतर मस्त आपल्या टोमॅटोच्या ज्या चटणीला आहे पाणी सुटलेलं आहे, म्हणजे शिजलेले आहे. आता आपण घालणार आहोत एक चमचाभर दाण्याचा कूट, अगदी मोठा मोठा कूट आहे. छान मिक्स करून घेते आणि एक अजून दोन तीन मिनिटं आपण पुन्हा झाकण ठेवून घेऊया.
पुन्हा दोन तीन मिनिटांनंतर बघू शकता तर आपल्या चटणीला जे आहे तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपली चटणी मस्त अशी झालेली आहे. आता भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊया मस्त आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. बघत असाल तर अतिशय छान अशी झटपट आपली टोमॅटोची मिरची का किंवा चटणी तयार झालेली आहे. अगदी सात ते आठ मिनिटात तयार होते, जास्त वेळ लागत नाही आणि डब्यासाठी तर उत्तम आहे, झटपट होते. आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.